दौंडचं वातावरण चांगलंच तापलंय. प्रचाराला अवघे 2 दिवस शिल्लक आहेत. दौंडमध्ये निवडणूक कोणत्या मुद्द्यावर होतीये, दौंडच्या तरुणांना आमदार कसा हवा आहे, पाहूयात.
नमस्कार, NTVमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज आपल्यासोबत दौंड तालुक्यातील काही तरुण कार्यकर्ते आहेत. त्यांना आपण विचारूया नेमकी दौंड तालुक्यामध्ये हवा कोणाची. मित्रा, नाव काय तुझं?
रुपेश चौधरी.
दौंडमध्ये सध्या आता विधानसभेचं वारं सुरू आहे. नेमकी दौंडमध्ये नेमकी हवा कोणाची, काय सांगशील?
राहुलदादा.
का रे मित्रा राहुल दादाच?
राहुलदाची विकास कामं आहेत दौंड तालुक्यामध्ये. राहुलदादांनी चांगल्यापैकी कामं केलेली, रस्त्याची कामं, पाण्याची सोय, लोकांना वेळ देतात, कामाच्या विषय संदर्भात बोलतात. बाकीच्या विरोधकांना त्यांच्याकडे काम नाही, त्यांचं काही धोरण नाही, काहीतरी विरोध म्हणून विरोध करायचा आणि टीका करायची. त्यांच्याकडे असे काही ठोस मुद्दे नाहीत की दादांविरोधात बोलायला. ते आपले विरोध म्हणून विरोध करतात.
गाव कोणतं तुझं?
खोर.
चला, आपल्यासोबत आणखी काही तरुण कार्यकर्ते, आपण त्यांना विचारूया नेमकी दौंडमध्ये हवा कोणाची. मित्र, नाव काय तुझं?
विकास चौधरी.
गाव कुठलं तुझं?
खोर.
तालुक्यामध्ये नेमकी हवा कोणाची, यंदा नेमकं मतदान कोणाला करायचं आहे?
मागच्या 10 वर्षात आणि इथून पुढच्या 10 वर्षात हवा फक्त राहुलदादांचीच असणार आहे.
आता मतदान कोणाला करायचं पण विरुद्ध का नको आहे?
राहुलदादांना मतदान. विरोधी
दादांची अशी काय काम आहे? तुम्ही सगळे राहुल दादाच बोलताय.
दौंड तालुक्यातील सुशिक्षित तरुणांचे सर्व प्रश्न राहुलदादांना त्याची जाण आहे. एक सुशिक्षित आमदार म्हणून दादा सर्वांच्या समोर येत आहेत. मागील 10 वर्षामध्ये पाण्यापासून विविध उद्योग इंडस्ट्री या तालुक्यामध्ये आणण्यासाठी, इथले रस्ते मजबूत करण्यासाठी, शेतकऱ्यांचे निरनिराळे प्रश्न सोडवण्यासाठी, जनसामान्यांच्या सर्व गरजा, त्यांच्या मूलभूत गरजा दादांना माहीत आहेत आणि त्या गरजांच्या नियोजित असणारी सर्व कामे दादांनी मार्गी लावलेली आहेत आणि त्यांच्याकडे विकासाची एक विजन आहे. स्वतः ते ॲडव्होकेट आहेत, त्यांचं उच्च शिक्षित आहेत आणि एक उच्च शिक्षित आमदार कसा असावा, त्याची धोरणं कशी असावीत आणि विजन कसं असावं, या तालुक्यातील तरुणांच्या ज्या अडचणी आहेत, त्यांना भविष्यात लागणाऱ्या ज्या सोयीसुविधा असतील, रोजगार असतील, या बाबतीत दादांचं धोरण एकदम क्लिअर आहे. म्हणून सर्व सुशिक्षित वर्ग हा नेहमी दादांच्या सोबत आहे.
नक्कीच आणखी काही तरुण कार्यकर्ते आपण त्यांनाही विचारूया. मित्र, नाव काय तुझं?
अभि यादव.
गाव कुठलं?
वासुंदे.
वासुंदे. मग आता सध्या दौंडमध्ये विधानसभेचं वारं सुरू आहे, नेमकी तालुक्यामध्ये हवा कोणाची मित्र?
राहुलदादा कुल.
का रे सगळेच राहुल दादा म्हणतात?
राहुलदादांचं जे पाण्यासंदर्भात विजन आहे, बेबी कॉनलचं अस्तिकरण असेल किंवा आमचा जो रोटी हिंगणीगाडा वासुंद जिरेगाव ही जिरायती पट्टा आहे तालुक्यात, तो पिढीजात आमचा जिरायती पट्टा आहे. आणि राहुलदादा हे MAHARASHTRA च्या भूमीतील असे एकमेव आमदार आहे की जे पुण्यात तिथलं टाटाचं मुळशी धरण आहे, त्या धरणाचं पाणी आपल्या भागात आणलं तर दौंड तालुका आज जो 95% बागायत आहे तो 100% बागायत होऊ शकतो. आणि येणाऱ्या काळात हे फक्त व्हिजन हे राहुलदादा कुल यांच्याकडेच आहे. मुळशी धरणाचं पाणी आमच्या भागात राहुलदादा कुलच आणू शकतात. आणि आपल्या भागात खडकवासल्याचं पाणी आल्यानंतर पहिली क्रांती दादांनीच केली आणि मुळशीचं पाणी आल्यानंतर दुसरी क्रांती राहुलदादा कुल यांच्या माध्यमातूनच होणार आहे.
नक्कीच आपल्यासोबत आणखी काही कार्यकर्ते आहे. मित्रा, नाव काय तुझं?
वैभव चौधरी.
गाव?
खोर.
तालुक्यामध्ये नेमकी कोणाचं पारडं जड आहे, काय सांगशील?
राहुल दादा कुल.
का रे मित्रा, दादांचंच नेमकं पारडं कसं जड आहे?
दादांचं काम बघितलं तर मी माझं गाव खोर, आमचं गाव दौंड तालुक्यात जिरायती पट्ट्यामध्ये येतं. आमच्या गावामध्ये पाठीमागच्या 20-25 म्हणजे दौंड तालुक्यातलं अत्यंत दुष्काळी गाव म्हणून आमचं गाव गणलं जातं. पण पाठीमागच्या एक 20-25 वर्षापासून आत्तापर्यंत म्हणजे दादांच्या 10 वर्षाच्या कालावधीमध्ये आमचं गाव टँकरमुक्त होण्यास मदत झालेली आहे. ग्रामीण भागाचा पाणी प्रश्न असेल, म्हणजे ग्रामीण भागाचं पाणी, ग्रामीण भाग आणि शहरी भाग याचं पाणी नियोजन दादांनी अत्यंत उत्तम प्रकारे करून खडकवासला कॅनलच्या माध्यमातून, जानाई शिरसाई उपसा सिंचन योजनेच्या माध्यमातून आमच्या गावाला वेळोवेळी पाण्याचं आवर्तन सोडण्यास मदत केली आहे. त्यामुळे आमचा इथला शेतकरी सुखावला आहे. <clears throat> आमच्या गावामध्ये छोटी मोठी इंडस्ट्री आणण्यास दादांची खूप मोठी मदत झालेली आहे. त्याच्यामुळे दादाच.
नक्कीच आपल्यासोबत काही कार्यकर्ते आहेत, त्यांना विचारूया. नमस्कार, नाव काय आपलं?
आप्पा उत्तम भोपाळ.
गाव कुठलं आहे?
मुक्काम पोस्ट रावणगाव.
रावणगाव. आता तालुक्यामध्ये नेमकी हवा कोणाची आहे?
राहुल दादांचे नक्कीच.
का हो, दादांचीच का?
दादांचे आरोग्यविषयक कामं भरपूर होते. आरोग्यविषयी जे कोरोना काळात जे मदत केली ते लोक विसरत नाहीत. आज दादांचं नाव जरी काढलं तर लोकांच्या डोळ्यातनं अक्षरशः पाणी येतं आहे, दादांचं नाव काढलं तरी.
नक्कीच आपल्यासोबत आणखी काही तरुण कार्यकर्ता आहेत. मित्रा, नाव काय रे तुझं?
तेजस रुपनवर.
गाव कुठलं तुझं?
बोरीपारधी.
तुझं मतदान आहे का?
हो.
वय किती तुझं?
21.
21. आता यंदा आमदार कोणाला बनवायचं आहे?
आमदार राहुलदादा कुल.
का रे दादाच का?
दादांनी आमची सर्वसामान्यांची खूप कामे केलेली आहेत. मध्ये कोरोनाच्या काळात खूप मदत केलेली आहे. आणखी काही रोजगार वगैरे आम्हा तरुणांना सर्वांना उपलब्ध करून दिलेला आहे तालुक्यात, त्यामुळे राहुलदादा.
नक्कीच आपण पाहिलं तर या ठिकाणी जे तरुण कार्यकर्ते आहेत या ठिकाणी राहुल दादाच आमदार होतील असं या ठिकाणी कार्यकर्ते म्हणतात. तर अजून काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांनाही विचारा. मित्रा, नाव काय रे?
अक्षय चौधरी.
गाव?
खोर.
यंदा कोणाला आमदार करायचे?
आमदार राहुल दादांनाच करायचं आहे, कारण त्यांची तालुक्यात कामं आहेत आणि आमच्या गावात सुद्धा वैयक्तिक कामं आहेत त्यांची, रस्त्याची कामं आहेत, पाण्याचा प्रश्न आहेत शेतकऱ्यांचं, त्याच्यामुळं दादांनाच आम्ही निवडून देणार आहे.
नक्कीच अजून काही कार्यकर्ते आहे, आपण त्यांनाही विचारूया. मित्रा, नाव काय रे तुझं?
आविष्कार चौधरी.
गाव?
गावखोर.
खोरच.
हो.
आमदार कोणाला करायचं?
राहुल दादा कुल.
का रे सगळेच राहुल दादा म्हणतात, नेमकं काय दादांच्यात असं काय सगळे दादा बोलतात?
आम्हाला या 10 वर्षामध्ये, 10 वर्षाच्या पूर्वी कधी खोरगावाला पाणी नव्हतं, म्हणजे पाऊस पडला तरच पाणी होतं. आणि आत्ता या 10 वर्षामध्ये दादांनी जाना शिरसाई योजना होती, ते योजने थ्रू पाणी सोडलं. आम्हाला एक 4 किंवा 5 महिन्यामध्ये पाणी खोरला एक आवर्तन तरी येतं, एक 15-20 दिवस पाणी राहतं ते, पण तेवढंच 5-6 महिने पाणी ते आम्हाला टिकतं आणि नंतर परत आवर्तन परत सोडतात ते.
म्हणजे जाण्या शिरसाईमुळे तुमचं जे खोर गाव आहे ते बागायती पट्टा झाला का?
हो, बागायती पट्टा झालेला आहे.
नक्कीच या ठिकाणी.
NTV news Marathi, Daund.